देखील पाहायला मिळाले. जाऊया, मॅच अतिशय चित्तथरारक आहे. पहिलाच बॉल आणि त्याच्यावरती चढवला प्रहार, डीप एक्स्ट्रा कव्हरला प्रोडक्शन आहे. काय घडलं मैदानाच्या आतमध्ये? अडवण्याचा प्रयत्न यशस्वी झाला. वा, काय फटका खेळलाय. आपण पाहिले ना तर मैदानाच्या आतमध्ये आघाडीला आलेले दोन फलंदाज एक रणनीती स्ट्रॅटर्जी घेऊन आलेत निलेश सर. आणि काय स्ट्रॅटर्जी आहे. आघाडीला आलेले फलंदाज नाव आहे रोनित.
निश्चित ज्या प्रकारे पहिल्याच बॉलच्या पाठीमागे आक्रमण केले, ते स्पष्ट आहेत की आम्हाला आक्रमण करायचं आहे. सीमारेषा लगत हा बॉल थांबला गेला आणि या बॉलच्या पाठीमागे दोन धावा अंकित केल्यात. ओव्हर नंबर एक मध्ये गोलंदाज तयार. एका बाजूला रोनित सपकाळ तर एका बाजूला बॅटिंग मध्ये अक्षय शेलार. आणि यावेळेला हा बॉल उचललाय आता आणि पाठवलाय सीमारेषेच्या पलीकडे. रोनित सपकाळ यांचं आक्रमण सुरू झालंय आणि ते आक्रमण आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. षटकारांची भाषा हा षटकार.
नक्कीच रोनित या बॅटरकडे नजरा वळवल्या गेल्यात. कमालीचा फटका त्यांनी दाखवलाय. बॅट मधली त्यांची दाहकता पाहायला मिळाली. आग ओकणारे फटकेबाजी रोनित सकपाळ नावाचा फलंदाज आक्रमक होताना पाहायला मिळालाय. आपण पाहिलं ना, जर Okhwadi टीम आणि Chorambe या टीमकडे नजरा वळवल्यात. आनंदा मुगदुम, निलेश सर, आनंदा मुगदुम खऱ्या अर्थाने करण जोशी इलेव्हन टीमचे खेळाडू आहेत आणि मोठ्या मोठ्या खेळाडूंच्या समोर गोलंदाजी केली आहे, मात्र या खेळाडूंनी परेशान केलंय.
यावेळेला आपटलेला बॉल, बॅकलिपचा वापर, टिपिकल फटका रोनित सपकाळ यांच्या बॅट मधून आणखी एक बॉल सीमारेषेच्या पलीकडे. फटका हे कडक बॉल देतोय सीमारेषेच्या पलीकडे, धडक षटकार.
वा, कमालीचा फटका बॅकफूट वरती गेले, ऍक्शन रिप्ले पाहायला मिळेल. रोहित सकपाळ यांचा हा धडाकता पाहायला मिळेल. बॅकफूट वरती गेले, जागा बनवली आणि नजाकत जो स्क्वेअर कटचा फटका होता ना, बॅकवर्ड पॉइंटच्या डोक्यावरून सीमारेषे पार गेला. ही ताकद राहिली या पठ्ठ्याची.
निश्चित, कारण ज्या प्रकारे बॅटिंग केली आनंदा मुगदुम यांच्या विरोधामध्ये, ज्या प्रकारे आक्रमण केलंय, कमी गतीचा बॉल आकाशाला गवसणी घालतोय, लांबी कमी पडली, खेळाडू बॉलच्या खाली आणि अखेरकार रोनित सपकाळ या वादळाची शांतता होतीये. पाच बॉल खेळले आणि चौदा धावा कुटल्या, माघारी जातील पंधरा वरती एक अशी स्थिती Okhwadi Chorambe या टीमची.
नक्कीच या खेळाडूला आपण पाहतो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या खेळाडूसाठी. कमालीचा खेळ त्याने या दरम्यान खेळला. मात्र दरम्यान आपण पाहिलं ना तर हा जो बॉल आहे ना, या बॉलच्या पाठीमागची क्रिया जर पाहिली ना तर नक्की चर्चा होईल. राजू रणवरे त्या ठिकाणी पाहायला मिळाले. चर्चा होते ना राजू सरांची देखील. अनेक वेळा आपण पाहिलं ना तर हे ट्रॅप रचले जातं. ज्यावेळी आक्रमक फलंदाज होतात ना, काऊ कॉर्नर आणि मिड विकेट वाईडिश थोडंसं विकेट उभं राहिलं जातं आणि ह्या ट्रॅपमध्ये अडकवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी झाला. महत्वाचा फलंदाज पवेलियन इनला गेलाय. जो पहिला हादरा होता ना तो मिळालाय.
निश्चित, कारण कमी गतीचा बॉल होता, चांगल्या प्रकारे ओळखू शकले नाही. मोठ्या फटक्याच्या प्रयत्नामध्ये बॉल हवेत उभा राहिला बाकीचं काम राजू यांनी चांगल्या प्रकारे केलं, चांगला झेल पकडला, एक पाय पुढे घेतला आणि त्यानंतर झेल पकडलाय. मैदानाच्या आतमध्ये आता Okhwadi गावचे सूर्यकांत शेलार तर एका बाजूला आनंदा मुगदुम. हा शेवटचा बॉल, परंतु हाही शेवटच्या बॉलवरती आक्रमण केलंय. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली आणि लागोपाठचा दुसरा मो-, मोठा धक्का टीम Okhwadi Chorambe या टीमला. आल्या पावली सूर्यकांत शेलार यांना यावं लागेल माघारी. एका बाजूला आनंदा मुगदुम यांनी शेवटी कमबॅक केलं. सुरुवातीचे बॉल महागडे आणि शेवटचे बॉल काही चांगले.
नक्कीच सर, असं म्हटलं जातं ना की कमबॅक करणं हे फार महत्वाचं आहे. आयुष्य असो किंवा क्रिकेटचं मैदान, ज्या क्षणी तुमच्यावरती आघात होतो ना तिथूनच सुरुवात होते तुमची कमबॅक कसं करणार. कमबॅक केलंय आनंदा मुगदुम यांनी, मात्र पहा क्षेत्ररक्षकाची देखील साथ मिळणं फार गरजेचं आहे. गोलंदाज कितीही चांगला असेल त्याला क्षेत्ररक्षक हा आरसा म्हटलं जातं. आणि मैदानाच्या आतमध्ये पंधरा धावांवरती दोन फलंदाज म्हणजे बिल्डिंग उभी राहण्यासाठी प्रयत्न केले गेले होते, मात्र पाया जो पिलर आहे ना तो मात्र खोडून काढलेला आहे तो आनंदा मुगदुम यांनी.
निश्चित, कारण ज्या प्रकारे क्षेत्ररक्षकांची साथ त्यांना लाभली आणि ज्या प्रकारे त्यांनी गोलंदाजी केली. ट्वेंटी टू या tennis cricket live official YouTube channel आहे, ज्याला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. एक चांगली वाहिनी सध्याच्या घडीला चांगलं काम करत आहे आणि येणाऱ्या व्हिडिओ जर तुम्हाला सर्वप्रथम पाहायचे आहेत ना तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावेळेला आता स्ट्रायकर एंडला अक्षय शेलार होता आणि त्यांच्यासाठी हा बॉल होता, परंतु या बॉलच्या पाठीमागे एकच सिंगल धाव येते राजू र-, रणवरे ओव्हर नंबर दोन साठी.
नक्कीच चर्चा राहिली आहे तुम्ही बॉडी लाईनची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली आणि मैदानाच्या आतमध्ये राजू रणवरे हे गोलंदाज एक्स्ट्रीम स्पोर्ट्सचे ओनर देखील आहेत आणि एक इंजिनियर देखील आहेत, मात्र क्रिकेटचं वेड यावेळी मात्र उडवला, लॉफ्ट केला डीप मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर ठोकला ना तो क्लासिकल षटकार. फलंदाज आहे मयूर.
निश्चित मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना मयूर यांनी आता आक्रमण केले, कारण सुरुवातीचे प्रारंभिक जोडीमधले फलंदाज रोनित सपकाळ माघारी गेले, मधल्या फळीतले सूर्यकांत शेलार माघारी गेले आणि त्यानंतर मयूर यांनी आक्रमण चढवलंय आणि कमी ओव्हरच्या षटकामध्ये तुम्हाला हे आक्रमण करावंच लागतं आणि त्याचंच धाडस मैदानाच्या आतमध्ये केलंय. बॉल सहा धावांसाठी सीमारेषा पलीकडे, या बॉलची उडान सहाचा लगान, धावसंख्या एकवीस धावा दोन गडी बाद.
पुढचा बॉल पुन्हा एकदा ओव्हर the विकेटने फलंदाज निघाले, गोलंदाज निघाले. यावेळी मात्र बॅकफूट वरती जाऊन पंच करण्याचा प्रयत्न, बीट केला, डॉट बॉल आला मैदानाच्या आतमध्ये. कमबॅक अशा पद्धतीने देखील होऊ शकतं.
निश्चित आहे, कारण जीवनात प्रत्येक वेळेस सुरुवाती शून्यातून नसते तर कधी कधी अनुभवातून असते आणि त्याच अनुभवातून राजू यांनी टाकलेला बॉल होता, कारण या अगोदरचा बॉल षटकाराचा होता, मनोबल खालावलं नाही तर उंचावलं, परंतु अतिरिक्त उसळीचा बॉल, बॉलची गती कमी होती आणि या बॉलला अतिरिक्त थोडीशी उसळी दिली आणि फलंदाजाला प्रभावित करून जाणारा बॉल डॉट.
नक्कीच थोडंसं शरीरापासून लांब देखील ठेवला होता आणि नक्कीच त्यामध्ये बीट केला. चेंज ऑफ पेस देखील पाहायला मिळालं. पुन्हा एकदा निघाल्यात.
यावेळी पदलालित्याचा उपयोग, त्यानंतर मात्र बॅटचा टॉप स्टिकर एंड वरती अटॅक केला. बॅकवर्ड पॉइंटला नाही तर पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे, झडप मारेल, थ्रो करेल आणि दरम्यान मात्र बॅकअप येत असताना पहा इथे अंकित केल्या गेल्या त्या तीन धावा. कमालीची रनिंग बिटवीन the wicket.
पण निश्चित या ज्या धावा आहेत त्या चातुर्याच्या धावा आहेत, कारण एका धावेचं रूपांतर दुहेरीमध्ये, दुहेरीचं तिहेरीमध्ये लगेच फलंदाजांनी केलेलं आहे. आणि क्रिकेटमध्ये याच गोष्टींना महत्व आहे की हजर जबाबीपणा तुम्ही कशा प्रकारे दाखवताना याला फार महत्व आहे. वेळेप्रसंगी तुम्ही कोणते निर्णय घेता आणि याच निर्णयांवरती बऱ्याचशा सामन्यांचं गणित अवलंबून असतं. धावफलकावरती आहेत चोवीस धावा, चार बॉलचा खेळ संपला आणि शेवटचे दोन बॉल शिल्लक.
नक्कीच राजू रणवरे हे आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाले आहेत आणि इथून पुढे कशा पद्धतीने फलंदाज अक्षय शेलारसाठी रणनीती आखतील हा देखील एक प्रश्न आहे. पुढचा बॉल ओव्हर the विकेटने निघालेत आपल्या ट्रॅकवरून. हो, यावेळी फुल टॉसचा बॉल, त्याच्यावरती चढवला प्रहार, क्षेत्ररक्षक आहे मात्र तो बनतील प्रेक्षक, त्यांच्या हाताला ब्रश करून चेंडू चाललाय ओव्हर the rope, मिळाला धावा चार, आला तो चौकार.
निश्चित, कारण एका बाजूला वखवडी गावचे क्रिकेटच्या पटलावरचं एक मोठं नाव अक्षय शेलार यांच्या बॅटमधून हा चौकार आला. फुलटॉस बॉलला कन्व्हर्ट केलं, चार धावांसाठी वळवलं बॉलला, स्वतः गरकन गिरकी घेतली आणि बॉलने सीमारेषा ओलांडली सरळ चार धावांसाठी. एका बाजूला राजीव यांचे काही बॉल चांगले, काही बॉल महागडे असं विश्लेषण करूया. ओव्हर नंबर दोनचा खेळ समाप्त होत आणि दोन षटकांच्या अखेरीस प्रथम बॅटिंग करताना वखवडी Chorambe या टीमने बनवलेले आहेत धावा तब्बल आतापर्यंत एकोणतीस धावा, दोन गडी बाद. शेवटचे सहा बॉल शिल्लक आहेत आणि जो संघ या मॅच मधून जिंकेल ना तो पुढे जाऊन निपाणी आणि वाकी संघासमोर सेमी फायनल खेळेल आणि जो संघ तिथून जिंकेल ना तो अंतिम सामना खेळेल.
मग अंतिमचे काही क्षण आहेत, आपण जर विचार केला तर डोंगराच्या आड सूर्याने किरण टाकण्यासाठी सुरुवात केल्या, परतीच्या दिशेने चिमन पाखरं निघाले आहेत आणि चर्चा होते ना ती या मॅचची, जिथे आपण पाहिलं ना तर एका बाजूला शाहूवाडी तालुक्यातील टीम आहे Karanjoshi इलेव्हन आणि त्यांच्यासमेत आंबर्डे टीम. आता दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं ना तर Okhwadi आणि Chorambe ही टीम जर पाहिलं तर जावळी तालुक्याला बिलॉंग करते. मैदानाच्या आतमध्ये कश्मकश आहे, शेवटचं षटक ओमकार पाटील मैदानाच्या आतमध्ये आले.
निश्चित, कारण तिसरं षटक हे फार महत्वाचं आहे, स्लॉग ओव्हरचं आहे आणि या डेथ ओव्हरच्या षटकामध्ये ओंकार पाटील यांच्या हाती बॉल पाठी ओढलाय, अकोट टप्प्याचा बॉल आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक वेगाने गेले, अंदाज चुकला, झेल घेण्याचा बॉलला संरक्षण दिलं राजू यांनी, बॉलची फेकी लगेच केली आहे, परंतु दोन धावा घेण्यापासून फलंदाजांना रोखू शकले नाहीयेत.
नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं ना तर दोन धावा अंकित केल्या. असं म्हटलं होतं ना की संघर्षाला नेहमी तयार राहा, अरे संघर्षाला नेहमीच तयार राहा, नाही कुणाचा इथे हेवा, इच्छा फक्त एवढीच ठेवा, शेवट गोड व्हावा. इथून शेवट गोड करावा लागेल.
निश्चित, कारण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या शेवटावरती अवलंबून असतात. सुरुवात जर तुम्ही केली तर शेवट देखील तुम्हाला करावा लागतो. या बॉलच्या पाठीमागे एकच सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न हो नाही. या प्रयत्नामध्ये अक्षय शेलार यांनी आता मयुरांना थांबवलेला आहे, कारण हे संकेत दिले की स्ट्राईक मी करतोय. दोन बॉलचा खेळ संपला, बत्तीस धावा, दोन गडी बाद, शेवटचे चार बॉल.
नक्कीच ओमकार पाटीलने मात्र या ठिकाणी इम्प्रेस केलाय. गोलंदाजीची जी रणनीती राहिली आहे ना, जिथे वेग आणि त्याचबरोबर जे प्रेझेन्स ऑफ माइंड ते वापरतायत, ज्या फलंदाजाचा स्टान्स आहे ना त्या स्टान्सला बघून गोलंदाजी केली जाते. वेट केला जातोय शेवटच्या मोमेंटवरती. रिलीज पॉइंट फार सुंदर आहे. ओव्हर the विकेटने पहा यावेळी खोलवर पद्धतीचा बॉल आणि क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी, बॅकअप दिला गेला. एक धाव घेतला, दुसरा प्रयत्न. इथे लेझी क्रिकेट पाहायला मिळालं. हे क्रिकेट होऊन चालणार नाही. कष्टाची पराकाष्ठा, मेहनत, चातुर्य सातत्यानेच दाखवावं लागेल.
निश्चित या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील. बॉल माझ्यापर्यंत येण्यापेक्षा मला बॉलपर्यंत गेलं पाहिजे आणि त्याचमुळे की काय अंतर कमी होतं आणि तुम्हाला एकाच दुसऱ्या राऊंडची संधी मिळू शकते आणि त्याचा फायदा गोल क्षेत्ररक्षकांना घ्यावा लागेल. गोलंदाज ओंकार पाटील पुन्हा तयार, right arm over the wicket. यावेळेला आडव्या बॅटने अक्षय शेलारांचा प्रयत्नांना तितकंसं चांगलं यश मिळत नाहीये. एकच सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल आणि दुसरीचा प्रयत्न केला. या दोन धावा या टीमसाठी लाभदायक आहेत आणि या धावांचा विचार आता टीम एका बाजूला गोलंदाजी करताना करण जोशी आणि अंबारे टीमला करावा लागेल.
नक्कीच सर, या मॅच मध्ये आपण पाहिलं ना तर करण जोशी आंबर्डे या टीमकडे नजरा वळवल्या. थोडंसं कुठेतरी त्यांच्या टेक्निकल ज्या बाबी आहेत ना त्या कुठेतरी कमी दिसतात. ज्यावेळी गोलंदाज स्ट्राईक एंडवरती पोहोचतो त्यावेळी बॅकअप येत नाहीये नॉन स्ट्राईक एंडवरती. जर थ्रो त्या एंडला झाला तर नक्कीच एक्स्ट्रा रन, या बऱ्याचशा गोष्टी आहेत.
निश्चित बॅकअपसाठी आपण विचार केला तर क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना सीमारेषे लगत आणि तिकडून इकडे येण्यासाठी फार मोठं अंतर आहे आणि त्याचमुळे की काय क्षेत्ररक्षक तिथपर्यंत येणं शक्य नाहीये. परंतु आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, परंतु कुठेतरी क्षेत्ररक्षक जर तुम्ही थर्टी यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये ज्या प्रकारे तुम्ही उल्लेख केला, तुम्ही जर दोन ठेवले तर हे जे क्षेत्ररक्षक असतात ते तुम्हाला एक्स्ट्रांना बॅकअप देतात, परंतु या बॉलच्या पाठीमागे आल्यात पुन्हा दोन धावा.
नक्कीच दोन धावांनी स्कोर कार्ड जर आपण विचार केला तर अडतीस वरती जाऊन पोहोचला. दोन फलंदाज बाद झालेत. अंतिमचा बॉल, शेवटचा ball, last delivery on this over. गोलंदाजीच्या ट्रॅक वरून निघाले आहेत गोलंदाज ओमकार पाटील, पाटलांचा पोरगा. खोलवर पद्धतीचा बॉल, यॉर्कर लेंथ, कमालीचा बॉल, तदनंतर जोरकस अपील आणि मिळाली धाव ती एक. यस, काय घडले मैदानाच्या आतमध्ये? एकाच एंडला दोन बॅटर, रनआउटची संधी आणि संधी यशस्वी झाल्या. एकच धाव धाव फलकावरती. Thirty nine runs on the board, loss of two wickets and second inning मध्ये आता मात्र अठरा बॉल आणि चाळीस धावा या बनवाव्या लागतील. निलेश सर, कशा पद्धतीने पाहता या मॅचकडे?
निश्चित या मॅच मध्ये आपण चर्चा करतोय ना की संपूर्ण विश्लेषण जर आपण पाहिलं, संपूर्ण खेळाडू जर पाहिले तर बऱ्याचशा गोष्टी आता खेळाडूंवरती अवलंबून आहे. चाळीस धावा अठरा बॉल तसं बघायला गेलं तर एका बाजूला पाठलाग पाठलाग होऊ शकतो, एका बाजूला बचाव होऊ शकतो, परंतु कशा प्रकारे तुमच्या खेळाचं जर सादरीकरण चांगलं असेल तर तुम्ही हा सामना जिंकू शकता. बरेचसे नामवंत खेळाडू आहेत. दोन गाव एक संघ ज्यावेळेस तुम्ही खेळताना त्यावेळेस प्रत्येक संघातील जे मोजके काही खेळाडू असतात ना, जे पुढे खेळणार असतात पाचच्या पुढे सहाच्या पुढे, तेच खेळाडू तुम्हाला इकडे बघायला मिळतात.
नक्कीच टॉप ऑफ the five आपण टीम मध्ये घेतो. यस, या विनिंग टीम सोबत होणारी आहे मॅच. अंपायर आपल्यापर्यंत थोडंसं स्पीडअप घ्या, थोडंसं स्पीडअप घ्या सर. नक्कीच निलेश सर, आपण चर्चा करतोय, आमच्या अंपायरला या ठिकाणी कॉलिंग दिलाय. आमच्या कॅमेरामॅनला मी थोडंसं फोकस करायला सांगेन. आमच्या मॉर्निंग स्टारच्या संपूर्ण टीमकडे आणि निलेश सर, मॉर्निंग स्टार हे सर्व खेळाडू आहेत आपल्याला टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळतात. मॉर्निंग स्टार बद्दल जर चर्चा करायचा विषय झाला ना, सकाळच्या सत्रामध्ये हे खेळाडू दिवसभर कष्ट करतात, मेहनत करतात, संध्याकाळी झोप घेतल्यानंतर सकाळची सुरुवात, सूर्याचा उगम आणि त्या अगोदर मैदानाच्या आतमध्ये येऊन उभे राहतात आणि हे सर्व खेळाडू पाहायला मिळाले आहेत.
निश्चित ही सर्व मंडळी फक्त एकाच गोष्टीसाठी एकत्रित येतात, कारण एक जी गोष्ट आहे ती म्हणजे सराव आणि याच विचारांना प्रेरित होऊन ही सर्व मंडळी सकाळी एकत्रित येतात, सराव करतात आणि पुन्हा एकदा आपल्या कामाला निघून जातात. ही जी सर्व मंडळी आहे सकाळी येऊन प्रॅक्टिस करतात आणि क्रिकेट या खेळाचा आनंद घेतात आणि आपल्या गावाकडून किंवा आपल्या तालुक्याकडून जिकडे संधी मिळेल तिकडे जाऊन क्रिकेट खेळतात आणि किंबहुना त्याची सुरुवात कुठून होते तर सकाळी याच मैदानापासून होते. ज्या मैदानाच्या पलीकडे जी विकेट आहे त्या विकेटवरती मॉर्निंग स्टार हा संपूर्ण स्टार जो ग्रुप आहे तो तिकडे सराव करतो आणि ही जी सर्व मंडळी आहेत ती या ग्रुपमध्ये प्रॅक्टिस करतात.
नक्कीच जे मेन मैदान आहे ना त्याच्या मागच्या बाजूला हे सर्व प्रॅक्टिस करतात आणि विशेष करून या सर्वांना एकत्र बांधणारा शब्द फक्त तो म्हणजे क्रिकेट. या तीन शब्दांनी या सर्वांना एकत्र बांधलंय आणि काय खेळ रंगवलाय त्यांनी या स्पर्धेसाठी.
निश्चित. आणि का ज्या प्रकारे आपण उल्लेख करतो ना की विविध गावं आहेत, विविध तालुके आहेत आणि या सर्व गावातील तालुक्यातील मुलं एकत्रित येतात, क्रिकेट खेळतात आणि त्याच्यामुळे एक मैत्रीचे संबंध आहेत ते जिव्हाळ्याचे होतात. क्रिकेटने तुम्हा आम्हाला काय दिलं तर एक चांगली मित्र दिली, एक चांगली मैत्री दिली आणि जीवनामध्ये मैत्रीशिवाय जीवन नाही आणि जीवनाशिवाय मैत्री नाही, त्यामुळे जीवनामध्ये मैत्री असावी आणि तीही क्रिकेटमधून एक क्या बात आहे.
निलेश सर, हे शब्द मात्र आता येणाऱ्या काळामध्ये स्टेटसवरती देखील झळकले जातील. का झळकू नयेत? कारण की मैत्री आणि मैत्रीची जी आपण परिभाषा सांगितलीत ना, हृदयाला भेदणारी परिभाषा पाहायला मिळेल. मात्र जाऊया सेकंड इनिंगचा थरार होईल सुरू, जिथे आपण पाहतोय ना आघाडीची बॅटिंग केल्यानंतर मात्र Okhwadi आणि त्यांच्या समेत आपल्याला टीम पाहायला मिळाली ती Chorambe यांची मात्र पहिली इनिंगचा खेळ संपलाय. आता मात्र जशास तसं उत्तर मिळेल का? गोलंदाजी करत असताना उत्तर दिलं जाईल का? प्रतिहल्ले होतील, हल्ले प्रतिहल्ले होणार आहेत. आघाडीला आलेले आनंद मुगदुम यांच्याकडे नजरा वळवल्यात, मात्र नॉन स्ट्राईक एंड वरती राजू रणवरे यांच्याकडे देखील नजरा वळवल्या जातील. या दोन खेळाडूंवरती भा पूर्ण भार असेल. खांदे आता मात्र पेलण्यासाठी सज्ज झाले आहेत.
एका बाजूला राजू आहेत, एका बाजूला आनंदा मुगदुम आहे, क्षमता आहे, आक्रमक आहे ही जोडी, परंतु पहिलं षटक हाताळण्यासाठी Chorambe एक्सप्रेस अर्थात आकाश सपकाळ पहिलं षटक हाताळतील, परंतु एका बाजूला आनंदा मुगदुम ज्यांचा नेहमीच डंका राहिला आहे शाहूवाडीमध्ये आणि किंबहुना आपल्या गावाकडून खेळताना, परंतु आज कशा प्रकारचा खेळ करतील, कारण चाळीस धावा अठरा बॉल मॅचला होते सुरुवात. दोन्ही संघांना देऊया शुभेच्छा. पहिला बॉल पडतोय, आकाश सपकाळ तयार, पहिलाच ball back to the bowler खेळलाय, एकच सिंगल धाव पहिल्या बॉलच्या पाठीमागे स्कोर बोर्डचा श्री गणेशा.
वाटेवरचा प्रवास सुरू केलाय. असं म्हटलं आता ना, धमनी आता धमनी एक आहे, अरे अंगात रक्त लाल आहे, जमिनीवरती पाय आहे, पायामध्ये चाल आहे, चालीमध्ये संघर्ष आहे, संघर्षाची वाट आहे, वाटेवरचा प्रवास सुरू केलाय. पहिल्या बॉलवरती आली ती एक धाव.
तर निश्चित संघर्षाशिवाय जीवन नाही आणि जीवनाचा जीवनामध्ये संघर्ष नाही असं होणारच नाही. यावेळेला आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, पंचाने कळवलं की दिशा आहे खराब, हा आहे व्हाईट बॉल.
नक्कीच अतिरिक्त धाव या ठिकाणी अंकित केली गेली आहे. दोन धावांचा हा श्री गणेशा मैदानाच्या आतमध्ये बेनिफिट मिळालाय. ज्यावेळी एक्स्ट्रा रन तुम्हाला मिळते ना तेव्हा एक ऍडव्हान्टेज तुम्हाला मिळत असतो, एक बॉल अतिरिक्त खेळण्याची संधी मिळत असते, ती मिळाली आहे. मैदानाच्या आतमध्ये आकाश सकपाळ या गोलंदाजाकडे देखील नजरा वळवल्यात.
यावेळेला आडव्या बॅटचा टोला समोरच्या बाजूला, क्षेत्ररक्षक दोन त्यांच्या डोक्यावरतून बॉल देतोय दस्तक सीमारेषेच्या पलीकडे. सरळ सहा धावांसाठी फलंदाज राजू यांच्या बॅटमधून एक मोठा टोला आलाय.
नक्कीच असं म्हटलं जातं ना, लढना है हर मोड पे प्रभु, अरे लढना है हर मोड पे प्रभु, बस लढना सीख गए तो बढ़ना भी सीख जाएंगे. मैदानाच्या आतमध्ये हा टोलेजंग षटकार धावसंख्या वाढवतोय आणि safe zone of the ground, straight hit. पुढचा बॉल, हो यावेळी मिस टाइम आहे, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या मागे आणि विकेटचं पतंग. अरे एक तेरी ना तो दुसरी मेरी, तू शेर तो मैं बब्बर शेर, जशास तसं उत्तर, टिक फटाक.
निश्चित तुम्ही जर मला षटकार मारू शकता ना तर मीही तुमची विकेट घेऊ शकतो, हा तो सांगून देणारा बॉल होता. आणि जिथे मात्र राजू यांनी सहा धावांचा एक मोठा फटका खेळला आणि त्यानंतर आणखी एक मोठा फटका खेळायला गेले. वेळेच्या अचूकता साधता आली नाही, हेलिकॉप्टर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न थोडासा निष्फळ ठरला आणि सूर्यकांत शेलार बॉलच्या खाली आले. विकेटचं होत आहे पतन. धक्का क्रमांक लागलाय पहिला. टीम बॅटिंग करताना धावसंख्येचा पाठलाग करताना चाळीस या धावसंख्येचा पाठलाग करताना करण जोशी आणि अंबर्डे या टीमला.
अंबर्डे आणि करण जोशी या टीमच्या खेळाडूंना एक निवेदन आहे. एक खेळाडू आमच्यापर्यंत पाठवा, बॅटिंग आहे, एक खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा. या येणाऱ्या फलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत आलं नाहीये, थोडंसं स्पीडअप घ्या, थोडीशी घाई करा. चला एक खेळाडू ओंकार सर आपल्या टीम मधून एक प्लेअर पाठवा. या आपण आलात तरी चालेल, काही हरकत नाही. जाऊया मैदानाच्या आतमध्ये, नवीन फलंदाज आलेत आणि त्यांचं नाव आमच्यापर्यंत पोहोचेल. दरम्यान मात्र पहा गोलंदाज आकाश निघालेत. ओ भन्नाट वेग, वेगाचा बेताज बादशाह, एक्सप्रेस केल्यात, फिलिंग एक्सप्रेस केल्यात. खांद्याची जोरकस वापर कशा पद्धतीने करावा याचं तंतोतंत उदाहरण म्हणजे आकाश सकपाळ.
निश्चित अनेक काळ क्रिकेटमध्ये गोलंदाजी करताना एका बाजूला फलंदाजाला बांधून ठेवले, वेग चांगला आहे, व्हेरिएशन त्यांच्याकडे चांगला आहे आणि एका बाजूला सूरज यांना बांधून ठेवले या बॉलच्या पाठीमागे. शेवटचे काहीच बॉल शिल्लक. यावेळेला हा फटका, किती धावा मिळतील? क्षेत्ररक्षक दोन वेगाने गवतातून मार्ग काढत बॉलपर्यंत जाऊन पोहोचतील. दुसरीचा प्रयत्न केलाय, फलंदाजांना मुभा आहे, धावा धावून काढू शकता, क्षेत्ररक्षक सरेंडर करू शकत नाही आणि किंबहुना या बॉलच्या पाठीमागे तीन धावा मिळालेल्या आहेत.
नशिबाच्या तीन धावा म्हणाव्या लागेल. जिथे हलक्या हाताने तुम्ही खेळलात, टेक्निकल क्रिकेट जर पाहिलं तर इथे तीन धावा सूरज यांना मिळाल्यात. आणि चर्चा केली ना तर धावसंख्या पाच बॉलच्या पाठीमागे अकरा धावा, एक जमेची बाजू राहिलेली आहे. आकाश सकपाळ यांच्या अगेन्स्ट अकरा धावा एक डिफिकल्ट टास्क आहे, तो टास्क मात्र या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडला या दोन फलंदाजांनी.
यावेळेला उजव्या बाहेरचा बॉल आहे जो प्रभावित करतोय. शेवटचा बॉल डॉट आला म्हणजे येणाऱ्या बारा बॉलमध्ये विजयासाठी बनवायचे एकोणतीस धावा. पहिल्या षटकाच्या पाठीमागे अकरा कोटल्यात एका गड्याच्या मोबदल्यामध्ये करण जोशी आणि अंबर्डे या टीमने आता बारा बॉल एकोणतीस ची गरज. सूरज दोन बॉल तीन आणि आनंदा मुख दोन दोन बॉल एक.
नक्कीच चर्चा होते. बारा बॉल एकोणतीस, चौदा पूर्णांक पन्नासच्या रणगतीने ही धावसंख्या बनवायची. आपण चर्चा करतोय ना या स्पर्धेच्या दरम्यान, या स्पर्धेला ज्यांच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलं गेलं आहे, खऱ्या अर्थाने जावली तालुक्याकडून बिलॉंग करत असताना एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व म्हणजेच भावी आमदार अंकुश बाबा कदम यांच्याकडे आपण नजरा वळवल्यात. निलेश सर,
निश्चित ही जी काही सर्व मंडळी आहेत ज्यांनी स्पर्धेला विशेष सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये अंकुश व कदम यांनी प्रथम क्रमांकाला बावीस हजार, द्वितीय क्रमांकाला रविकांत पाटील साहेब पूर्व नगरसेवक अकरा हजार, त्याचबरोबर विशेष सहकार्य शीतलताई कचरे असतील, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख नवी मुंबई, म्हणजे हे जे काही आहे त्यांचे आपण अनाउन्समेंट करूयाच. परंतु मॅचला पुन्हा झाली सुरुवात. ओव्हर नंबर दोन मध्ये गोलंदाजी करण्यासाठी अमोल शेलार या नावाचा पर्याय निवडलेला आहे आणि या बॉलच्या पाठीमागे तब्बल धावा खर्च केलेला आहे दोन.
नक्कीच या बॉलच्या पाठीमागे जर विचार केला ना तर सर बॅकफूटवरती गेले, जागा बनवली, बॅकफूट पंच करण्याचा प्रयत्न होता, मात्र त्यांना शेवटच्या क्षणी त्यांनी लेट कट केला, बॅकफूट पॉइंटला चेंडू ट्रॅव्हल झाला आणि तिथे मात्र कमालीच्या दोन धावा कंप्लीट केल्या. या दोन धावांनी स्कोर कार्ड वाढला तेरा या आकड्यावरती, अकरा सत्तावीसची मॅच.
जोरकस फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे सीमारेषेलगत, त्यांच्या डोक्यावरतून बॉल सीमारेषेच्या पलीकडे मार्गस्थ होतोय. चार धावांसाठी आलाय तो दिलासा देणारा टीम करण जोशी अंबर्डे या टीमसाठी चौकार.
नक्कीच सर, आपण जर पाहिलं ना तर बॅकफूटवरती गेले, बॅकफूट पंच आणि over the covers. Nilesh sir चर्चा केली ना, ओव्हर the covers ज्या फलंदाज फटके खेळू शकतो ना, तुमच्या मनगटातली जी क्षमता आहे ना, मनगटामधली ताकद, वीरेंद्र सेहवाग यांची आठवण होते ज्यावेळी अशा पद्धतीचे फटके येतात. पुढचा बॉल अतिशय जबरदस्त वेगाने हाताळला, कमबॅक केलं अमोल शेलार यांनी देखील. ते देखील जाणतायत की मॅच मधली सिच्युएशन डिफिकल्ट आहे.
निश्चित, कारण हे जे खेळाडू आहेत तोला मोलाचे आहेत, क्रिकेटमध्ये कसलेले आहेत आणि ज्यांनी आपल्या गावासाठी चांगलं क्रिकेट खेळलेलं आहे. आज मैदानाच्या आतमध्ये दोन गाव एक या संकल्पनेच्या अंतर्गत मॉर्निंग स्टार चषक खेळत आहेत. पुढचा बॉल अमोल शेलार तयार. बॅकफुटवरती गेले, पंच करण्याचा प्रयत्न सूरज यांचा आहे. एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न केला जाईल का तर नाही, फक्त एकच धाव या बॉलच्या पाठीमागे.
नक्कीच एक धाव मैदानाच्या आतमध्ये आले आणि येणारे बॉल आता आहेत आठ, बनवायचे आहेत बावीस. या जर धावा बनवायच्या आहेत ना तर या दोन बॉलवरती बिग हिट येणं मस्ट असेल.
आणि निश्चित मोठ्या फटक्यांसाठी आनंद यांना जावं लागेल आणि आता उशीर होईल कारण शेवटच्या षटकामध्ये परिस्थिती काही वेगळी असू शकते. परंतु एका बाजूला अमोल शेलार चांगली गोलंदाजी करावी लागेल कारण दोन बॉल कशावर टाकतायत त्याच्यावरती शेवटच्या गोलंदाजाला किती धावा शिल्लक राहतील, परंतु या बॉलने घेतली भरारी. फटका आहे भारी, मोठ्या फटक्यांची ललकारी. बॉल चालला सीमारेषेच्या पलीकडे सरळ सहा धावांसाठी.
असं म्हटलं जातं ना की बुलंदी की उड़ान पर अगर आप हो तो सब्र रखो, परिंदे बताते हैं की आसमानों में घर नहीं होते. मैदानाच्या आतमध्ये उडवलेला टोलेजंग फटका पाहायला मिळाला. एलिव्हेशन फार सुंदर पाहायला मिळालं. शेवटच्या क्षणी त्यांच्या शरीर चेहऱ्यावरचे हावभाव बरेच काही सांगून गेले.
परंतु एका बाजूला आता अमोल शेलार यांना शेवटचा बॉल चांगला टाकावा लागेल योग्य दिशेने, योग्य टप्प्यावरती, कारण जर शेवटचा बॉल जर अमोल शेलारनी चांगला टाकला तर येणाऱ्या शेवटच्या गोलंदाजाला मॅच मध्ये लढण्यासाठी काही वाव मिळू शकतो. आणि शेवटच्या बॉलवरती कशा प्रकारचा दोन्ही बाजूने प्रयत्न होईल, शेवटच्या गोलंदाजासाठी अमोल शेलार किती धावा शिल्लक ठेवणार आणि धावसंख्येचा पाठलाग करताना आनंदा मुगदुम आता या शेवटच्या बॉलवरती किती धावा शिल्लक ठेवणार. या बॉलच्या पाठीमागे दडलंय काय अमोल शेलार पुन्हा एकदा right arm over the wicket तयार. परंतु हाही बॉल ज्या प्रकारे मैदानाच्या डाव्या बाजूला खेळला, क्षेत्ररक्षक वेगाने येत आहेत आणि हो, परंतु इथे झेल घेण्याचा प्रयत्न अपुरा पडतोय. स्ट्रायकर एंडला आता फेक केली आणि या बॉलच्या पाठीमागे तब्बल मिळाल्या धावा दोन, म्हणजे विजयासाठी बनवायच्या सहा बॉलच्या पाठीमागे चौदा धावा.
नक्कीच ही कॅच फार महत्वाची होती. आपण ऍक्शन रिप्ले पाहू शकतो. बॉल जो आहे ना तो वरती चढवण्यामध्ये यश मिळवलं तर गोलंदाज शंभर टक्के यशस्वी नाही, पन्नास टक्के यशस्वी झाले असते. जर कॅच झालं असताना तर शंभर टक्के यशस्वी झाले असते. दूरवरून आले होते क्षेत्ररक्षक आणि बॉलच्या रेचमध्ये पोहोचत असताना त्यांच्या हाताचा जो पसारा होता ना तो बरोबर कलेक्ट करता आला नाही त्या ठिकाणी आणि तिथून मात्र संधी मिळाली. मॅच मध्ये आता ट्विस्ट निर्माण झालाय. येणारे सहा बॉल आणि बनवायचे आहेत त्या चौदा.
निश्चित ओव्हर नंबर तीन मध्ये आता रोहित सपकाळ आलेले आहेत, जे ऑलराऊंडर खेळाडू आहेत, परंतु एका बाजूला सूरज आहेत, एका बाजूला आनंद आहेत. त्यामुळे या मॅच मध्ये बरीचशी अजून रंगत बाकी आहे. सांगणं कठीण आहे की कोणत्या टीमचं पारडं जड आहे. सहा बॉल चौदाची गरज आहे. आणि यानंतर आपण विनंती करूया निपाणी बाकी आपण टॉससाठी रिपोर्टिंग करा. जो संघ या मॅच मधून जिंकेल ना त्या संघाविरुद्ध तुम्हाला दोन हात करावे लागतील. निपाणी बाकी आपला कॅप्टन पाठवा. सहा बॉल चौदाचा थरार, सूरज तयार. या वेळेला पहिलाच बॉल एंड बदलला जाईल का? एकाला माघारी यावं लागेल. जीवन असेल किंवा क्रिकेट, तुम्हाला तडजोडी कराव्याच लागतात.
नक्कीच असं म्हटलं जातं ना की समोरून येणाऱ्या संकटांना दुरूनच ओळखता आलं पाहिजे. अरे समोर येणाऱ्या संकटांना दुरूनच ओळखता आलं पाहिजे. संयमाने तोलून डाव पेचांना हसत हसत टाळता आलं पाहिजे. इथे हसत हसत विकेट सॅक्रिफाईस केला.
निश्चित या तडजोडी आहेत. तडजोड म्हटलं की आयुष्याचा अवि अविभाज्य एक भाग आहे जो टाळता येऊ शकत नाही. मग जीवन असो किंवा क्रिकेट, तुम्हाला तडजोडी कराव्या लागतात. सूरज यांनी काय तडजोड केली तर आनंदा मुगदुम यांना स्ट्राईक वरती आणलंय.
जमीची बाजू राहिली आहे जिथे स्ट्राईक वरती त्यांना आणलंय आणि मैदानाच्या आतमध्ये आता येणारे पाच बॉल आणि शिल्लक आहेत चौदा धावा.
वन मॅन आर्मी सारखं लढावं लागेल आनंदा मुगदुम यांना. चार बॉलच्या पाठीमागे नऊ धावा बनवल्यात. जर चार बॉल आनंदा मुगदुम, पाच बॉल आनंदा मुगदुम यांनी जर फेस केले ना तर मॅच मध्ये मॅच घेऊन जातील.
निश्चित, परंतु एका बाजूला हे विसरून चालणार नाही की रोनित सपकाळ हे देखील तितक्याच ताकद ताकदीचे गोलंदाज आहेत. त्यामुळे क्रिकेट अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे. आनंदा मुगदुम चांगले फटके खेळतात तर नो डाऊट हा सामना टीम करण जोशी आणि आंबर्डे टीम घेऊन जाऊ शकते. परंतु एका बाजूला जर रोनित सपकाळ यांनी चांगली गोलंदाजी केली तर हा सामना Okhwadi Chorambe घेऊन जाऊ शकते.
नक्कीच म्हटलं तर पारडच पारडं जे आहे ना ते तोलामोलामध्ये आहे. आता मात्र कोणत्या बाजूला जास्त भार टाकला जाणार, फलंदाजी की गोलंदाजी, काळाच्या मागे दडलंय काय? जाऊया मैदानाच्या आतमध्ये. चला थोडंसं स्पीडअप घ्या, थोडंसं स्पीडअप घ्या, वेग घ्या. येणारे बॉल शिल्लक आहेत पाच, बनवायच्या आहेत त्या चौदा. गोलंदाजीच्या ट्रॅकवरती रोनित सकपाळ एक वेगवान गोलंदाज. यस, आयोजकांकडून एक कॉल आहे, अंपायर याची नोंद घ्या. किपर जर क्लोज आहे, त्यांनी जर बॉल पकडला तर रन घेतली जाणार नाही. त्याच्या हातातून बॉल निसटला तर तुम्ही रन घेऊ शकता, असा कॉल आमच्यापर्यंत आला. निलेश सर, गोलंदाज निघालेत पुन्हा एकदा ओव्हर the विकेटने. हो, यावेळी मात्र आउटसाइड ऑफ स्टंप बॉल हाताळला गेला, व्हाईट बॉल. आता मात्र एक निस्वार्थाचा श्वास.
निश्चित, कारण ही जी धाव आहे ती बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी लाभदायक आहे, कारण दडपण आहे आणि दडपणीच्या काळामध्ये एका दुसरी धाव जर तुम्हाला अशा प्रकारे मिळते ना तर आपण एक मोकळा श्वास घेतो. समीकरणामध्ये बदल होतोय. आता पाच बॉल तेराचं जे समीकरण होतं ते समीकरण शिल्लक राहिले. रोनित सपकाळ तयार, right arm over the wicket. यावेळेला उचलण्याचा प्रयत्न, परंतु लाईन मिस करून बसले, येतोय तो डॉट.
नक्कीच इथे गफलत झाली आहे. वेगावरती स्वार आणि रोनित सकपाळ इम्प्रेस करतायत. कमालीची फलंदाजी तर त्यांनी केलीच, मात्र death over specialist, dangerous man on the ground. But यावेळी पहा ऑन साईडला क्षेत्ररक्षण आहे, डीप मध्ये प्रोडक्शन दिलं गेलं, दूरवरून येते, एक धाव घेतली आहे, दुसरीचा प्रयत्न, तिसरी देखील घेतली जाईल का? अहो इथे थांबवलाय, इथे धावसंख्येमध्ये भर पडले, धावसंख्या दोन ने वाढले. येणारे बॉल आता शिल्लक आहेत तीन, बनवायचे आहेत अकरा. तीन अकराचं समीकरण. अनिलेश सर, तीन अकरा समीकरण. रोनित सकपाळ सारखा गोलंदाज जो अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय.
निश्चित, परंतु एका बाजूला आता मोठ्या फटक्यांचा धाडस आणि आपल्या नावाप्रमाणे खेळ आनंदा मुगदुम यांनाही करावा लागेल, कारण समीकरण थोडंसं वाढतंय. शेवटचे तीन बॉल शिल्लक, अकराचा थरार आणि आक्रमण करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. आता दोन बॉल अकराची गरज.
नक्कीच सर, असं म्हटलं जातं ना की दुसऱ्या स्वतःमधले डाग शोधण्या स्वतःमधले डाग शोधण्यापेक्षा स्वतःमधला रावण शोधा, जर मिळाला तर त्याला दहन करा. आता मात्र स्वतःमधल्या चुका शोधाव्या लागतील. दोन बॉल आणि अकराची गरज आहे.
निश्चित आता इथून पुढे पाठीमागे काय घडले याचा विचार न करता आनंदा मुगदुम यांना इथून पुढे चांगलं काय करता येईल याचाच प्रयत्न करावा लागेल. वक्त से लढकर जो नसीब बदल दे, इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. दोन अकरा.
आणि हा बॉल निश्चित दो तीन खेळाडू धावतायत, परंतु कॅच होईल का? परंतु झेल होऊ शकली नाही आणि एकच धाव मिळते. एका बाजूला आनंदा मुग्धुम यांची प्रयत्नांची पराकाष्ठा, एक बॉल दहाची गरज, नशिबाच्या भरोशावरती सामना.
आता मात्र एखादा नो एखादा वाईट मॅच मध्ये बाईज आणि पाच धावा अंकित झाल्या तर काही घडू शकतं. शेवटचा बॉल आहे, रोनित सकपाळ इम्प्रेस केलाय. What ball मैदानाच्या आतमध्ये या पट्ट्याला पहा, त्याच्या चेहऱ्यावरचं स्माईल पहा, त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य बरंच काही सांगून जातो. आत्मविश्वासाने भरलेला पट्ट्या रोनित सकपाळ, ज्याने मात्र एका षटकाच्या पाठीमागे धावा खर्ची केल्या चार आणि आमच्या ट्वेंटी टू यार्डच्या माध्यमातून फील्ड पोझिशन देखील दाखवलं गेलंय. वा सचिन शिंदे आणि संपूर्ण टीम हॅट्स ऑफ आहे तुम्हाला, तुमच्या कार्याला सलाम आहे.
निश्चित पावसाळ्यामध्ये जर तुम्ही अशा प्रकारचं क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना दाखवू शकता, ज्यावेळेस थर्टी यार्ड सर्कल टेनिसमध्ये येईल ना त्यावेळी आणखीन चांगल्या प्रखरतेने ट्वेंटी टू यार्ड ही प्लेसमेंट दाखवेल, जी क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना कोठी आहे. किंबहुना जे घरून स्पर्धा बघतात ना त्यांना निश्चित कधी कधी समजत नाही कुठे क्षेत्ररक्षण लावलंय आणि या गोष्टींमुळे त्यांना समजतं की इकडे क्षेत्ररक्षक.